नंतर.
राम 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 राम, जय शिवराय सर्वांना. मी पुण्यात आहे आणि पुण्यात बघा कोण आहे माझ्यासोबत.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, यूट्यूबला पहिल्यांदा लाईव्ह आले आमच्या चॅनलवरती आणि ओळखा मित्रांनो कोण आहे.
सँडी भाऊ छत्रपती संभाजीनगरवरून आलेत आणि त्यांचं खूप खूप धन्यवाद. ते आमच्या आज गोट्यावर भेट देत आहेत. मला पण
मित्रांनो, ओळखलं का कोण आहे? गाडी दादा ड्राईव्ह करताय, पृथ्वी दादा, पृथ्वी दादा खुटवड, आपल्या सर्वांना परिचित आहे बैजा.
ना बैजाची मुलाखत घ्यायची भाऊ म्हणलेले.
हा,
मी म्हणलं मी म- मैदानात मुलाखत नाही देणार, तुम्ही गोट्यावर या, गोट्यावर मुलाखत देईन. जवळजवळ दोन महिने झाले चाललेलं नाही का. नेमकं आता आपल्या बैलांना मान भेटलाय दगडूशेठ गणपतीचा विसर्जनाचा नाही का,
ओळखलं हो, तेजस पगारे म्हणून आहे. त्यांनी ओळखलं पृथ्वी दादा म्हणून.
त्याच्यामुळे भाऊ ते निमित्ताने मुलाखत घ्यायला आलेत.
मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. पृथ्वी दादा आहे आणि दादांच्या गोठ्यावरती आलो होतो ॲक्च्युली काल. तर काल मुक्कामी होतो. आता दादांचा आग्रह होता की घरी नाश्त्यासाठी या, तर दादांच्या घरी जाऊन आलो. थोड्या वेळात दादांच्या घराचा व्हिडिओ पडतोय. यूट्यूब क्षेत्रात आणि बैलगाडा क्षेत्रात प्रथमच एखाद्या गाडा मालकाचा घर हे सध्या रिव्हील करणार आहे आपण आणि तुमच्या तुम्हाला दाखवतो की गाडा मालकाच्या गाडा मालकाचं घर कसं आहे. पृथ्वीदादा खुटवड, फुरसुंगी, पुणे. Yes yes, मगरपट्ट्यात घर आहे दादांचं. घर आवर्जून बघा आणि त्यानंतर मुलाखतही येणार आहे. संपूर्ण मुलाखत, दादांचा प्रवास कमी वयात कमी दिवसात एक उंच भरारी या पुण्यासारख्या काय म्हणता येईल ना त्याला, रोजच्या धावपळीच्या धावपळीच्या जीवनात दादांनी जे साम्राज्य उभं केलं ते सगळं साम्राज्य तुम्हाला दाखवतो.
कॉन्क्रीटचा शहर.
अशी मुलाखत आजपर्यंत कोणी घेतली नसेल, घेणारही नाही, होणारही नाही.
चांगली मुलाखत घ्या, खरेदीपासूनचा प्रवास शंभर टक्के सगळंच बघायला मिळणार आज. घर तर दाखवलं, घर, बेडरूम, किचन सगळंच दाखवलं आपण दादांचं. घराची किंमत ऐकून हँग होऊन जाल तुम्ही. घराची किंमत असेल जवळपास पन्नास कोटीच्या वरती. हे सगळं आपण दाखवणार आहे थोड्या वेळात. तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणारच आहे. पण त्याच्यानंतर दादांकडं खिल्लार बैल आहे, आवर्जून त्या खिल्लार बैलांची आपण मुलाखत घ्यायला आलो, कारण त्या खिल्लार बैलांचा जो वापर दादा करताय तो माऊलींच्या दिंडीत त्या ठिकाणी पालखीसाठी झालेला आहे याच्या अगोदर. आणि अं, दादा कुठं कुठं झालेला आहे? अं,
माझं माऊलींच्या पालखीला बैल लागली, तुकाराम महाराजांच्या पालखीला बैल लागलेली आहेत.
हम्म, हम्म.
मी वयाच्या अठराव्या वर्षी बैल लावलेली आहेत.
बापरे.
ज्यांच्या पिढ्यान पिढ्या गेल्यात नाही का, अक्षरशः लोक तरण्याची म्हातारी झाली, त्यांना जे जमलं नाही ते आपण वयाच्या अठराव्या वर्षी केलेले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
परत आता दगडूशेठ गणपतीला बैल आहेत.
हा, हा.
म्हणजे माझा
हा मान आता मिळाला दादा तुम्हाला दगडूशेठचा?
एक एक सुद्धा मान असा नाही की मी राहिला नाही, सगळे माझे मान झालेले आहेत.
बाकी राहिला. हम्म, हम्म.
आणि कुठल्याही पैशाच्या किंवा कुठल्याही सेटिंगच्या ह्याच्यावर नाही.
हम्म, हम्म.
माझी तुम्ही बैल बघा आणि मग बघा बघ बोला.
बैल दाखवतो ना तुम्हाला मित्रांनो, बैल बघा, बैल अक्कलच काम नाही करणार. त्या अं, आपला दरवाजा साधारण किती फूट राहतो दादा?
आठ फूट.
आठ फूट. मित्रांनो आठ फुटाचे दोन दरवाजे लागतील, त्याच्यातून त्या बैल पास होईल, इतका मोठा बैल आहे. असे पाच बैल आहे दादांकडं. शरीर बघशाल, सहा बैल. शरीर जर बघशाल ना तुम्ही, अक्कलच काम नाही करणार. नाशिकला येतो की घोडा बैल येतो येतो. तुम्ही धिंगणा बघा थोड्या वेळात, म्हणजे आजच्या किंवा उद्याच्या तारखेत तुम्हाला दादांचे ते बैल पण बघायला मिळणार. दादा काय सांगाल त्या खिल्लार बैलांविषयी?
माझ्या म्हणजे कामाच्या धावपळीतून वगैरे जो मला शांतता भेटती, म्हणजे आपण म्हणतो पीस, मला त्या गोट्यावर गेल्यावर तिथं मला इतकं बरं वाटतं की माझा थकवाच निघून जातो.
हं, हं. हम्म. हम्म.
ती बैल पाहिली की मला समाधान वाटतं एक.
हम्म, हम्म.
तुम्ही पण आवर्जून ती मुलाखत बघा आणि मग सांगा बैल कशी मी माझ्या तोंडाने कौतुक करण्यापेक्षा. दादा हे वेअरहाऊस आहेत आपले सगळे.
ओके, हे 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 दाखवतो एक मिनिट. हे दादांचे वेअर हाऊस. असं आडमाप गडगंज संपत्ती, गडगंज प्रॉपर्टी. किती टाइम लागेल गोठ्यावर जायला? जातोय जातो गोठ्यावर जातोय, पण मुलाखत यायला थोडा वेळ लागेल. पुण्याचे रस्ते बघा, दाखवतो ते पण. दादा रस्ता पण करून घ्या हो.
हो. आमदार साहेबांना निरोप द्यायला.
<laughs> बैजा माहिती ना सगळ्यांना? बैजा, लखन आणि बैजा पळतो तो बैजा दादाचा आहे.
हे पण वेअरहाऊस आपलेच आहेत दादा, सगळे वेअरहाऊस तिथून लागलेले.
हे बघा इकडं अजून रो अजून वेअर हाऊस इकडं.
मी न- छान दादा, हे बघा अं, विठ्ठल दादा आवर्जून तुम्हाला पृथ्वी दादा दाखवतोय.
नमस्कार.
अं, विठ्ठल दादा विरकर अं, पोलीसमध्ये अं, याला दहीवडीला पोलीस झाला ते.
हा हा. बरं बरं बरं.
लवकरच भेटू दादा. आज दादांकडे आलो होतो पुण्यामध्ये, कालपासून पुण्यात आहे. अं, काही घाटावरच्या बैलांच्या मुलाखती झाल्या आणि खूप सुंदर मुलाखती झाल्या, त्या मुलाखतीही बघा. आणि अं, दादांची सगळ्यात महत्त्वाची जी मुलाखत, जिची आतुरता मला होती गेल्या दोन महिन्यापासून, त्या मुलाखतीसाठी मी झटत होतो. आणि आज आवर्जून कालपासून दादांनी वेळ दिला. काल चार तास ठाण मांडून होते माझ्यासाठी, गोठ्यावरती वाट बघत होते.
इथं वेट ब्रिज आहे आपला, वजन काटा, ही गोडाऊन आहेत मागं.
हं, हं.
हे सगळ्यात मोठं गोडाऊन आहे, दाखवतो.
ओके.
इथं रेल्वे लागते आपण
तर हां हां.
इथं रेल्वे लागते. इथं माझं ऑफिस आहे.
हे बघा, <clears throat> हे दादांचं दादांचं ऑफिस आहे.
आता एक किलोमीटर गोडाऊन आहे आता.
मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रात फक्त नाव कमवलं नाही तर या क्षेत्रामध्ये ह्या ह्या ट्रक ज्या दिसताय ना, काच खाली घेऊन दाखवतो तुम्हाला, थांबा.
हे ट्रक्स आहेत आपले.
या ट्रक या सगळ्या दादांच्या आहे बघा, त्याच्यावरती वरती लिहिलेलं बघा, पृथ्वीराज रोड लाईन्स. या सगळ्या दादांच्या ट्रक्स आहे. हे बघा, या दादांच्या ट्रक्स आहे. आणि इथं रेल्वे लागती. ही बघा रेल्वे,
पलीकडे पण आपलं
ही सगळी मालगाडी आहे आणि याच्यातून अं, सगळं सिमेंट उतरवलं जातं ना दादा?
हो, सिमेंट, गहू, तांदूळ, मीठ, सगळं पुण्यात जेवढं काय लागतं ना ते इथं उतरवतं.
हम्म हम्म हम्म.
खत वगैरे.
बघा धिंगाणा, एखाद्या गाडा मालकाची ही परिस्थिती पहिल्यांदाच बघताय तुम्ही कदाचित. आवर्जून सगळी मुलाखत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. या बैलगाडा क्षेत्रात आतापर्यंत अं, ना भूतो ना भविष्यती होणारी मुलाखत होणार आहे. कारण की अं, दादांचा सव्वीस वर्ष वय आहे केवळ, आणि सव्वीस वर्षामध्ये इतकं मोठं साम्राज्य दादांनी उभं केलेलं आहे. हे साम्राज्य बघणं खूप महत्वाचं आहे. आज तरुण पिढी मोठ्या प्रमाणात या बैलगाडा क्षेत्रात आहे आणि तरुण पिढी या दादांना इन्स्पायर धरून काहीतरी करू शकते. दादां दादांना मोटिव्ह त्या ठिकाणी दादांचे आदर्श घेऊन त्या ठिकाणी काहीतरी करू शकते. त्याच्यामुळं शंभर टक्के अं, ही मुलाखत आवर्जून बघा आणि आगळी वेगळी मुलाखत होणार आहे. त्या मुलाखतीची वाट बघतोय मी. मी मला पण आतुरता लागली दादांना प्रश्न विचारण्याची की काय काय प्रश्न विचारावा, कारण की एक गाडा मालक म्हणूनच नाही, बिझनेस टायकून म्हणून पण दादांचा प्रवास खूप भारी आहे. आणि वडिलोपार्जित काय म्हणता ना त्याला, अं, त्या गोष्टी धरून धरून पुढं स्वतः ग्रोथ केली आणि स्वतः इतकं मोठं साम्राज्य उभं केलं. या सगळ्या गोष्टी थोड्या वेळातच तुम्हाला चॅनलवरती दिसेल. त्याच्यामुळं आवर्जून आपल्या चॅनलवर थोड्या वेळातच तुम्हाला घराचा पहिले व्हिडिओ बघायला भेटेल दादांच्या, आणि त्यानंतर तुम्हाला दादांचा संपूर्ण प्रवासाचा व्हिडिओ बघायला भेटेल. धन्यवाद.
दादा इथून झिरो चालू.